माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माणसाच्या जीवाची पर्वा महापालिकेला नाही आणि मेल्यानंतर त्याच्या मृत्यूदेहाची सुद्धा पर्वा महापालिकेला नाही. आणि आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही पुन्हा हायवे, हैदराबाद हायवे पूर्ण बंद करू. भले आम्हाला लाठीमार होऊ दे, गोळीबार होऊ दे, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप. त्या दिवशी प्रशासनाच्या गलत प्रभावामुळे एवढं पाणी वाढलं, त्यावेळेला त्याच्यावर उंच असणारा आमचा वसंत विहारचा पूल बंद केला, तिथं बॅरिकेटिंग लावलं यांनी, पण खाली खालच्या पुलाला जे खालच्या पुलाला बॅरिकेटिंग लावलं नाही, त्यामुळे साडे अकराला तरी काही दिसलं नाही. त्याची रिक्षा गेली आणि तोही वाहून गेला, त्याची बॉडी अजून सापडत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, ते सर्व्हिस रोड आहे गणेशनगर मडके वस्तीवरची जी लोक येतात, हे पूल तिथल्या कॉन्ट्रॅक्टदाराने न सांगता पाडलाय. एनओसी घेतली नाही महापालिकेची, कुणाची एनओसी घेतली नाही. या सगळ्यात महत्वाचं महापालिकेचे आयुक्त साहेब आणि नगर अभियंता यांचा मोठा हात आहे. आणि आता रस्ता बंद केलाय, ठीक आहे, आता पाणी आलंय, रस्ता बंद करायला पाहिजे. माझा गणेशनगर मडके वस्तीतल्या लोकांनी यायचं कसं सोलापुरात? वन वे आला तर हायवे नाही यावं लागते, ट्रकाखाली माणसं चिरडली जातात. आज एक हजार विद्यार्थी शाळेला इकडं शरद पवार शाळेला, शिवाजी शाळेला, बाकीच्या सगळ्या शाळेला येतात. ते पूल पुन्हा कोणाला न सांगता पाडून पाडलेला आहे, त्याची पहिला चौकशी करा आणि कंत्राटदारावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला आत घाला. आज काय हा?
आंदोलन केलं साहेब?
आम्ही आम्ही आमचं आंदोलन आम्हाला पोलीस खात्याने न्याय द्यावा.
आंदोलन आंदोलन
यात महापालिकेचे अधिकारी, मोठमोठे लोकप्रतिनिधी येतात. चार दिवस झालं ही सगळी मंडळी त्या पुलाच्या त्या वड्याच्या किनारी दिवस रात्र पाठ्यपासून उपाशी तपाशी बसले, अजून बॉडी सापडली नाही. तुम्हाला सांगायला एनडीएफ ची काय ती बोट आली ना, त्या बोटीला पेट्रोल नव्हतं साहेब, आम्ही बघितलो डोळ, त्या बोटीला पेट्रोल नव्हतं. वसंत विहार पाशी बोट दोरीने ओढले आणि लोकांनी पैसे दिले ते पेट्रोल घातले. अशी सरकारची परिस्थिती आहे. आता बॉडी केव्हा सापडायची सांगाई. आणि यांना महानगरपालिकेनी या कुटुंबाला, शिंदे कुटुंबाला त्यांना आर्थिक मदत करावी. आता बॉडी तर अजून सापडली नाही, ते माणूस जिवंत आहे का मेला आमच्या माहितीप्रमाणे तर व्हिडिओमध्ये ते पाण्यात वाहून गेलेला दिसते, म्हणजे त्याची बॉडीच मिळणार. तर महानगरपालिकेमध्ये त्यांच्या घरच्यांना कोणाला तर घेणं आणि महापालिकेने आर्थिक मदत करणं आणि जो खालचा रस्ता कॉन्ट्रॅक्टदारांनी न सांगता तोडलाय की महापालिकेचे अधिकारी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करणार.
जर त्यांच्या गुन्हा दाखल झाला नाही, पुढची भूमिका काय असणार?
आम्ही हायवे बंद करणार. मडके वस्ती वारस वस्तीचा पूर्ण आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आमची बॉडी जोपर्यंत संपत नाही आणि शिंदे कुटुंबाला जोपर्यंत आर्थिक मदत म्हणा किंवा न्याय महापालिका देत नाही, आम्ही पूर्ण हायवे बंद करा. भले आमच्यावर किती गुन्हे दाखल झाले हरकत नाही. आम्ही पक्षपेक्ष बघितलं नाही, सगळ्या पक्षातील लोकांनी, कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही. ही चौथा पुणे नाक्यावरून आलेली सगळी लोक आहेत आणि आमचे हाल आमच्यापेक्षा गणेश नगरवाल्याचे, मडके वस्तीवाल्याचे हाल सध्या प्रचंड प्रमाणात तिथे आहेत. आणि काय ओळखत नाहीत, बॉडी ओळखत नाहीत, कोण येत नाहीत, फक्त लोकप्रतिनिधी आले, आमदार आले, खासदार आले, तेवढे अधिकारी येतात, बाकी नंतर एक बी अधिकारी तिकडे फिरकला नाही. माणसाच्या जीवाची पर्वा महापालिकेला नाही आणि मेल्यानंतर त्याच्या मृत्यूदेहाची सुद्धा पर्वा महापालिकेला नाही, हे दुर्दैवी म्हणावं लागतं. आणि आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही पुन्हा हायवे, हैदराबाद हायवे पूर्ण बंद करू. भले आम्हाला लाठीमार होते, गोळीबार होते, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गवत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.